महिलांच्या सन्मानासाठी आणि एकतेच्या भावनेनं शिखर स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्थेच्या वतीनं हळदी कुंकू समारंभ Nashik रोडला ऋतुरंग भवन या ठिकाणी उत्साहात पार पडला. या सोहळ्याला महिलांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. उपस्थित मान्यवरांनी महिला सक्षमीकरण, आत्मविकास आणि सकारात्मक जीवनशैली या विषयांवर प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. हा समारंभ माजी नगरसेविका आणि माजी शिक्षण सभापती संगीता हेमंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या प्रमुख वक्त्या डॉक्टर रोशनी सौदागर यांनी मनसंवादाच्या माध्यमातून महिलांना सकारात्मक जीवनशैली कशी अंगीकारावी यावर प्रभावी मार्गदर्शन केलं. त्यांच्या संवादानं महिलांना आत्मविश्वास आणि नवचैतन्य प्राप्त झालं.
अ, मी डॉक्टर Roshnit Prabhavilas Saudagar, fellow homeopathic psychiatrist. मला प्रचंड आनंद वाटतोय की संगीता गायकवाड ताई व त्यांची जी संस्था आहे अ, शिखर स्वामिनी बहुउद्देशीय महिला संस्था, त्यांनी मला इथे आमंत्रित केलं आणि विषय पण छान आहे, कोळी किरण संवाद आपुलकीचा मनतरंग. सध्याच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती काही ना काही ताणतणावातनं चाललेला आहे आणि त्याला एकच प्रश्न पडला आहे की ह्या ताणतणावातनं मुक्ती कशी मिळेल, शांती कशी मिळेल. आणि खास करून आपली जी महिला आहे, जी गृहिणी आहे, ती सर्व बाजूने त्रस्त आहे, कारण की तिला घराची होम मिनिस्टर आपण म्हणतो, तर होम मिनिस्टरमध्ये सर्व डिपार्टमेंट्स असतात आणि अशा या महिलेला आपण प्रसन्न कसं ठेवता येईल, आनंदित कसं ठेवता येईल, तिला प्रफुल्लित कसं ठेवता येईल, तिला रोजच्या जीवन दैनंदिन जीवनामधला ताणतणाव कसा कमी करता येईल, ह्या उद्देशाने आम्ही हे एक मार्गदर्शनपर सत्र आयोजित केलेलं आहे. तर आणि त्याला उदंड प्रतिसाद पण आहे. सर ताई म्हणाल्या की आधीच्या काळामध्ये महिला एकत्र यायच्या हळदी कुंकवाला, हे तेव्हा त्यांचं मन एकमेकांशी मुक्त मन मोकळं करता यावं, काही का त्या निमित्ताने त्यांना आपल्या एक संवाद साधता यायचा आणि असा संवाद जर आपुलकीचा झाला तर दिवसभरातला तो शीण असतो तो नक्कीच मोकळा होतो. म्हणून मी या पूर्ण कार्यक्रमाच्या कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल संगीताताई गायकवाड व पूर्ण त्यांच्या ज्या महिला आहेत, जो महिला वर्ग आहे, ते खूप खूप आभार करतो. येणाऱ्या काळाची गरज समजून त्यांनी हा जो जे सत्र ठेवलंय ते खूप खूप वंदनीय आहे आणि असेच कार्यक्रम पुढे त्यांच्या हातून व्हावे ही मी त्यांना विनंती पण करतो.
या कार्यक्रमाला Missus Asia Pacific Nandini Rajput Gawande, Missus Doctor Vinila Rushini Saudagar, Deepti Rajabhau Waje, त्याचबरोबर शिखर स्वामिनी बहुउद्देशीय संस्था महिला संस्थापक अध्यक्ष संगीता हेमंत गायकवाड यांची उपस्थिती होती.
त्याचबरोबर स्मिता मुंडे, मीना पाटील, सीमा ललवानी, कांचन चव्हाण, सुजाता गोजरे, अनुसया गवळी, सुजाता गवांदे, दीप्ती करंडेल, विद्या सोनार, निशा निरगुडे, विजया रेगे, आरती अहिरे, रचना चिंतवाल, स्मिता पाटील यांच्यासह अनेक मान्यवर महिलांनी या कार्यक्रमात हजेरी लावली. शिवजन्म समितीचे पदाधिकारी योगेश लक्ष्मण गाडेकर, सुनील सोनवणे, राहुल लवटे, विशाल सातभाई, प्रशांत कळमकर, अभय खालकर यांनीही आपली उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा समारंभ यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. हळदी कुंकू समारंभाच्या माध्यमातून महिलांनी एकता, स्नेहभावना आणि सशक्तीकरणाचा संदेश यावेळेस दिला.
आपण हळदी कुंकू साजरा करतो, ही प्रथा कशी पडली ही तुम्हाला कदाचित माहिती नसेल, काही जणींना माहितीही असेल की ही जी प्रथा आहे हे पौष महिन्यामध्येच आपण हळदी कुंकू का करतो. तर पौष महिन्यामध्ये शेतीची सगळी कामं आवरलेली असायची. पूर्वी महिलांनाही खूप कामं असायची आणि त्यांना कुठे एकमेकींना भेटायला सुद्धा वेळ नसायचा, बोलायलाही वेळ नसायचा. आणि त्याच्यामुळेच पौष महिन्यात शेतातली कामं आवरली की महिला असा सण समारंभ साजरा करायच्या. त्या निमित्ताने त्या एकत्र यायच्या, विचारांची देवाणघेवाण करायच्या आणि तितकाच एकमेकींमध्ये मिसळून जो आनंदाचं वाण त्या लुटायच्या. आता तर विषयच राहिला नाही. आता तर स्त्री ही घराच्या बाहेर पडलेली आहे, किटी पार्टी असेल, ट्रीप असेल, बरेच कारणांनी स्त्री ही घराबाहेर पडत असते. आणि आपण आजही तो सण समारंभ जो आहे तो प्रथा म्हणून नाही पण आनंदाने अगदी साजरा करत असतो. आणि मला असं वाटतं की फक्त यायचं आणि हळदी कुंकू घेऊन जायचं हे मला काही पटत नव्हतं. आणि मी प्रत्येक वेळेस काही ना काही नवीन देण्याचा प्रयत्न करत असते. कधी तुम्हाला आनंदाने नाचत गात हळदी कुंकू देत असते. बऱ्याच वेळेस आपण गाण्यांचे प्रोग्रामसुद्धा इथे ठेवलेले आहेत. आणि ह्या वेळेस असं ठरवलं की ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याच महिलांना मानसिक तणाव खूप असतो. आम्ही सुद्धा त्यातून जात असतो, कारण कामं भरपूर असतात, कामाचा व्याप असतो आणि ह्यामधून आपल्याला आपल्या मनाला मनशांती कशी मिळेल किंवा आपण शारीरिक आजार जे झालेले असतात त्याचा उपचार आपण नेहमीच करतो, पण मनाच्या आजाराचं काय, मनाच्या आजाराविषयी आपण कधीच विचार करत नाही आणि त्याच्यावर कधीच उपचार घेत नाही. तर मला असं वाटतं की आज सर आलेले आहेत आणि तुमच्या सगळ्या मनातल्या प्रश्नांना आज खूप चांगली उत्तर मिळणार आहे आणि नक्कीच तुम्ही इथून गेल्यानंतर तुम्हाला शांत झोप नक्कीच लागेल. तुम्ही मला हा रिप्लाय नक्कीच कराल की ताई खरोखरच आम्हाला अगदी मनशांती मिळाली, आमच्या मनाचं समाधान झालं आणि त्यासाठीच आज सरांना इथे बोलवलं आहे. आणि तुम्ही सगळेजण आले, तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.